Janshakti news, जनतेसाठी जनतेसोबत. लोणावळा शहरातील भुशी धरणातून पाच पर्यटक वाहून गेल्याची दुर्दैवी घटना काल दुपारी एकच्या सुमारास घडली. भुशी धरणाच्या मागे असलेल्या बॅकवॉटरमध्ये हे पर्यटक पावसाचा आनंद घेत होते. या दरम्यान धरण ओव्हरफ्लो झाल्याने हे पर्यटक वाहून गेल्याची घटना घडली आहे. धक्कादायक म्हणजे एकाच कुटुंबातील हे पाच व्यक्ती होते. यामधील तिघांचे मृतदेह हाती आले आहेत आणि इतर दोघांचा शोध घेतला जात आहे. भुशी धरणाच्या परिसरात जोरदार पाऊस झाल्यानं डोंगर भागातून मोठ्या प्रमाणात धबधबे प्रवाहित होऊन धरणात येत असल्यानं दुपारी एक वाजण्याच्या सुमारास धरण देखील ओव्हरफ्लो झाले. या दरम्यानच भुशी धरणाच्या वरच्या जंगलात असलेल्या बॅकवॉटरवर अन्सारी कुटुंब पावसाळ्याचा आनंद घेत होते. भुशी धरणात एक महिला आणि दोन मुलींचे मृतदेह वाहून गेले आहेत. मृत महिलेचे वय छत्तीस वर्षे असून मुलींचे वय तेरा आणि आठ वर्षे आहे. दुसरीकडे चार वर्षांची मुलगी आणि नऊ वर्षांचा मुलाचा शोध सुरू आहे. ही घटना दुपारी एकच्या सुमारास घडली. या घटनेची माहिती मिळताच लोणावळा शहरचे पोलीस निरीक्षक सुहास जगताप यांच्यासह लोणावळ्यातील शिवदुर्ग रेस्क्यू पथक, मावळ वन्यजीव रक्षक टीम आणि स्थानिक युवक यांनी घटनास्थळी जात शोध मोहीम सुरू केली. काल उशिरापर्यंत धरणाच्या पाण्यातून तीन मृतदेह बाहेर काढण्यात आले असून अद्याप दोन जणांचा शोध सुरू आहे. विशेष म्हणजे या परिसरात आलेल्या पर्यटकांना पर्यटनाचा आनंद घ्या, पण जीव धोक्यात घालू नका, अशा सूचना पोलीस वारंवार पर्यटकांना देत असल्याचे समजते. अंगावर शहारे आणणारा हा व्हिडिओ असून यामध्ये पाण्याच्या तीव्र प्रवाहात अडकलेलं अख्खं कुटुंब मदतीसाठी दया याचना करत आहे. मात्र इतर पर्यटक बघ्यांची भूमिका घेत असल्याचं या व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसत आहे. काही तरुण दोरखंड आणि वेलीच्या फांद्या पाण्यामध्ये टाकताना दिसत आहेत, परंतु दुर्दैवानं त्यांचा प्रयत्न अपुरा ठरला आणि अख्खे कुटुंब पाण्यात वाहून गेले.